देवाची कृपा तुमच्यावरती आहे की नाही हे ओळखण्याची अत्यंत महत्त्वाची व शुभ 7 चिन्ह या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. कधी तुम्हाला असं वाटले का, एखाद्या मोठ्या अपघातातून तुम्ही अचानक वाचता किंवा अतोनात अडचणीत असताना देखील कुणीतरी अनोळखी माणूस तुमच्या मदतीला धावून येतो? अशा वेळी आपण म्हणतो, हे काहीतरी दैवी आहे, देव आपल्यावर खुश आहेत. पण खरंच देवाची कृपा आहे की नाही हे कसं ओळखायचं? आज मी तुम्हाला याच तुमच्या प्रश्नाबद्दल उत्तर सांगणार आहे. 7 अशा शुभ चिन्हाबद्दल जी तुमचं भाग्य फोडू शकतात. शेवटचं 7वं चिन्ह तर इतकं खास आहे की फार कमी लोकांपर्यंत ते पोचतं, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही वर्षापूर्वी एका तरुणाचं आयुष्य एका क्षणात बदललं. तो गाडीवरून जात होता आणि समोरून भरधाव ट्रक आला. डोळ्यासमोर काळोख, पण एखाद्या चमत्कारासारखं गाडी एका बाजूला वळली, ट्रक निसटून गेला आणि तो सुखरूप घरी परतला. तो स्वतःही थक्क झाला. कोणीच काही केलं नव्हतं, पण त्याचं हृदय त्याला म्हणालं, देव होते माझ्यासोबत. ही माझ्या सर्व देवाचीच कृपा. एवढं मोठं नुकसान टळलं. मित्रांनो, अशा घटनांना काही जण योगायोग म्हणतात, पण खरं सांगायचं तर ही असते आपल्या देवाची आपल्यावरती झालेली कृपा. पण ती कृपा आहे की नाही हे ओळखायचं कसं? त्याचं उत्तर आहे या 7 शुभचिन्हामध्ये. ही शुभचिन्ह जर तुमच्या आयुष्यात असतील तर लक्षात ठेवा, देव अजूनही तुमच्यावर प्रसन्न आहेत. देवाची कृपा नक्कीच तुमच्यावरती आहे. संकटात सुद्धा वाचणं म्हणजे मार्ग शोधणं. कधी तुम्ही अशी वेळ अनुभवली आहे का, जिथे वाटलं की आता सगळं संपलं, पण अचानक कोणी मदतीला आलं? एखादा फोन कॉल, एखादी व्यक्ती किंवा तुम्ही अचानक दुसरा घेतलेला निर्णय. हे सगळं योगायोग नसतं. उदाहरणार्थ, एका महिलेला हॉस्पिटलमध्ये सर्जरीसाठी नेलं गेलं. डॉक्टरांनी सांगितलं की आता वेळ तुमची निघून गेली आहे, पण त्यांच्या पर्समध्ये एका संताचं छायाचित्र होतं. डॉक्टर चेक करतात आणि म्हणतात, अजून वेळ आहे, तुम्ही वाचू शकता. देव अशा संकटात मदतीला उभे राहतात तेव्हा ओळखा, कृपा तुमच्यावर आपल्या देवांची आहे. नकारात्मक माणसं तुमच्या आयुष्यातून देव दूर करतो किंवा दूर होणं.
देवाचं हे संरक्षण असतं. कधी तुमच्या आयुष्यातून अचानक काही लोक, काही नाती निघून गेले का? कधी मैत्री संपली, कधी नातं तुटलं, तेव्हा खूप दुःख झालं असेल. पण नंतर जाणवलं असेल की ही माणसं तुमचं फक्त नुकसान करत होती. एक उदाहरण, सोनाली नावाची एक युवती होती. ती सतत मानसिक तणावात होती. तिचा नवरा तिला खाली पाहायचा. एक दिवस अचानक तो तिच्याशी सर्व संबंध तोडतो आणि निघून जातो. सोनाली रडते, मनातून तुटून जाते. पण काही महिन्यांनी ती तिचं आयुष्य पुन्हा खुलतं. ती स्वतःच्या पायावरती उभी राहते. देव अशा माणसांना दूर करतात जे तुमचं भविष्य अडवतात. स्वप्नात देवांचं दर्शन. रात्री झोपताना स्वप्नात तुम्ही मंदिरात जाताय, एखादा साधू तेथे भेटतो किंवा देवाचं फक्त तेज दिसतं, तर अशा स्वप्नांचा अर्थ काय? गरुड पुराणानुसार स्वप्न ही आत्म्याशी होणारी देवाची थेट संवाद पद्धत असते. एक उदाहरण, अमोल नावाच्या व्यक्तीला सतत त्याच्या जीवनामध्ये अडचणी येत होत्या. पण एका रात्री स्वप्नात त्याने विठू माऊलीचं म्हणजेच विठोबाचं दर्शन पाहिलं. सकाळी उठल्यावर त्याला मनशांती वाटली आणि त्या दिवसापासून त्याच्या समस्या हळूहळू सुटायला लागल्या. स्वप्न हे आगामी कृपेचे संकेत असतात. मन शांत असणं देवाच्या कृपेचं सर्वात मोठं लक्षण. बाहेर वादळ असलं तरी काही लोकांचं मन शांत असतं. काहीही झालं तरी ते संतुलन ढळू देत नाहीत. ही शांतता कशामुळे? तर ही शांतता स्वतःच्या सामर्थ्यावर नाही, तर ईश्वराच्या पाठिंब्यावर असते. जसं एका गरीब वृद्ध दाम्पत्यावर संकट आली, त्यांचं घर गेलं. पण ते रोज फक्त एकच म्हणत, आमचा आमच्या देवावर म्हणजेच रामावर विश्वास आहे, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. आणि मार्ग निघालाही. मनातील शांतता ही देवाची कायमची उपस्थिती किंवा कृपा दाखवते. योग्य निर्णय घेणं, अंतर्ज्ञान जागं होणं. तुम्ही काही निर्णय घेतलेत जेव्हा सगळ्यांनी त्याला विरोध केला, पण नंतर तेच निर्णय योग्य ठरले. हे तुमचं गेसवर्क नव्हतं, तर ती होती देवाची दिशा. असे अनेक लोक आहेत ज्यांनी स्वतःचं करिअर बदललं, नातं तोडलं किंवा शहर सोडलं आणि त्यानंतर त्यांचं आयुष्य अधिक चांगलं झालं. देव आपल्याला विचाररूपानं मार्ग दाखवतात. तो आवाज शांत असतो, पण तो सत्य असतो.
आपल्या हातून इतरांना मदत होत असणं म्हणजेच माध्यम बनणं. कधी तुम्ही एखाद्याला थोडीशी मदत केली आणि त्याचं पूर्ण आयुष्य बदललं, ते तुमचं पुण्य नसतं तर देव तुमच्यामार्फत कुणाला तरी आशीर्वाद देत असतात. तर ही देखील देवांची कृपा आपल्यावरती असते. एकदा एका विद्यार्थ्याला एका अनोळखी व्यक्तीने फक्त 100 रुपये दिले. त्या पैशांनी तो परीक्षा फॉर्म भरतो, परीक्षाला बसतो आणि उत्तीर्ण देखील होतो व पुढे ISI होतो. जर देव तुमच्यामार्फत इतरांच्या जीवनात प्रकाश आणत असतील तर लक्षात ठेवा, देवाची कृपा तुमच्यावर नक्कीच आहे. जर तुमचं मन सतत देवाकडे ओढलं जात असेल, सगळं ठीक आहे पण आतून सतत मनात एक देवापाशी ओढ आहे, एखादं भजन, एखादी गाथा किंवा एखादा गोड अभंग, फक्त राम राम, एखादा देवाचा मंत्र मनात येतो, हे स्वतः देवाचं अधिष्ठान असतं. जर मन भटकत असतानाही Swami Samarth, शिव, विठोबा मनात यायचे थांबत नाहीत तर तुम्ही फारच भाग्यवान आहात. देव स्वतः तुमच्या हृदयात राहायला आलेले असतात. तर मित्रांनो, देव कधीच मोठ्या आवाजात बोलत नाहीत. ते फक्त आपल्यासाठी संकेत देतात. कधी संकटातून वाचवतात, कधी नकारात्मक माणसांना आपल्या आयुष्यातून दूर करतात, कधी अंतर्मनातून आवाज देतात. आणि त्यांची कृपा जर असेल तर आयुष्यात कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. देवाच्या कृपेचं चिन्ह नंबर 1, संकटातून चमत्कारिक सुटका. एखादं मोठं नुकसान टळणं, जसं अपघात होणार होता पण तो क्षणाआधीच टळतो, कुणीतरी तुम्हाला योग्य वेळी सावध करतं, हे सगळं दैवी कृपेचं संकेत आहे. देव तुम्हाला अजून वेळ देत आहेत बदलण्यासाठी, सुधारण्यासाठी. चिन्ह नंबर 2, सतत वेळेत काम पूर्ण होणं. तुम्ही वेळेवर पोचता, काम पूर्ण होतं, अडथळे बाजूला होतात. हा योगायोग वाटत असेल पण सतत घडलं तर समजावं की ही आपल्या देवाची कृपा आहे, कारण वेळ ही ईश्वर आहे. चिन्ह नंबर 3, आपलं मन शांत वाटणं. बाहेर संकट आहेत पण तरीही तुमचं मन स्थिर आणि निश्चिंत आहे. हे लक्षण देवाची कृपा, अंतःकरणातील कृपा दाखवतं. जे घडतंय ते योग्य आहे ही भावना दैवी आहे. देवाची कृपा असलेलं चिन्ह नंबर 4, देवाचं नाव सतत आठवणं. कधीही अनाहूतपणे मनात मंत्र येतो किंवा तुम्ही सहज देवाचं स्मरण करता तर हे फार शुभ संकेत आहे. कारण देवाचं स्मरण हे स्वतः देवाचं आव्हान असतं. त्यांची कृपा असली तरच मन त्यांना ओळखतं. अत्यंत महत्त्वाचं चिन्ह नंबर 5, सत्संग, चांगल्या लोकांची संगत. जिथे नशीब आपल्याला चांगले लोक भेटवतो. योगायोगाने चांगलं पुस्तक, ज्ञान किंवा एखादा साधू भेटतो. तो काळ खूप पवित्र असतो, कारण देव आपल्याला योग्य मार्गावर चालायला लावत असतो. संकेत नंबर चिन्ह नंबर 6, स्वप्नातून इशारा मिळणं. कधी तुमच्या स्वप्नात देवाची मूर्ती, एखादं मंदिर किंवा दिव्य प्रकाश दिसतो तर हे सामान्य नाही. स्वप्नातून मिळालेले संकेत हे देवाच्या कृपेचं अतिशय खास रूप आहे. चिन्ह नंबर 7, अचानक मिळालेली शांतता आणि समाधान. हे लक्षण फार कमी लोकांना कळतं. अचानक आयुष्यातून कुठलीही भीती निघून जाते, अशांतपणा नाहीसा होतो, मनात शांती असते, पण त्याला कुठलंही ठोस कारण नसतं. ना पैशाने ना यशाने, पण काहीतरी अदृश्य बळ तुम्हाला समजावतं की सगळं ठीक होणार आहे. हाच क्षण दैवी कृपेचा सर्वोच्च क्षण असतो. देवाची कृपा दिसते, पण ती जाणवायला शिकावं लागतं. ही 7 चिन्ह जर तुमच्या आयुष्यात दिसली तर नक्की समजा देव तुमच्याबरोबर आहेत. कमेंटमध्ये नक्की लिहा या 7 पैकी कोणतं चिन्ह तुमच्या आयुष्यात आहे. आणि लक्षात ठेवा, श्रद्धा असेल तर देवाची कृपा नक्कीच आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओने जर तुमच्या मनाला शांतता दिली असेल तर एखाद्या मित्राला किंवा तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबाला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. Marathi Mangal या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा व कारण कधी कधी आपणच देवासाठी मार्ग असतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.